विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजेश टोपे ज्ञानराधा पतसंस्थेच्या ठेवीदारांच्या मदतीला. सहा महिन्यापासून ज्ञानराधा पतसंस्थेच्या ठेवीदाराकडे कोणीच राजकीय नेत्याने पुढाकार घेतला नाही. विधानसभा निवडणूक आली की आता रस्त्यावर उतरायला सुरुवात झाली. ज्ञानराधा पतसंस्थेच्या ठेवीदारांनी आमदार राजेश टोपे यांच्या नेतृत्वात आज जालना जिल्हाधिकारी कार्यालय इथं मोर्चा काढत जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय. ज्ञानराधा पतसंस्थेच्या ठेवीदारांना गेल्या सहा महिन्यापासून अंबड तहसील कार्यालयावर उपोषणे, आंदोलनं, निवेदन देत आहेत. मात्र कोणत्याच राजकीय नेत्यानं याकडे लक्ष दिलं नाही. विधानसभा निवडणुकीचे धामधूम सुरू झाली की आता राजेश टोपे रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत. सहा महिन्यापासून राजेश टोपे यांनी लक्ष का दिलं नाही? विधानसभा निवडणूक आली की आता रस्त्यावर का उतरले असा प्रश्न आता घनसावंगी मतदारसंघातून उपस्थित होत आहे.
असं सांगितलं की साहेब, आमचं अधिवेशन चालू आहे, पण तरी सुद्धा मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे लवकर बैठक लावतो आणि याच्या बाबतीतली एक रोडमॅप तयार करतो. जर त्यांनी तो केला आणि काही ठराविक दोन मुदत महिन्याच्या तीन महिन्याच्या मुदतीच्या आत लोकांना सगळे पैसे वापस देण्याच्या दृष्टिकोनातून काही ठोस पावलं टाकले आणि काही कारवाई केली तर मला वाटतं की लोकांना थोडा सरकारवर विश्वास बसेल आणि लोक त्या पद्धतीनं लोक वाट पाहतील. मला असं वाटतं की जास्त वाट पाहण्याचा विषय आता राहिलेला नाही, कारण आतापर्यंत या मानसिक त्रासातून जर दहा पंधरा लोक मेले असतील तर मी तर पहिलं आव्हान करेल की लोकांनी एवढा महत्त्वाचा मौल्यवान जीव गमवू नये, त्यापेक्षा आपल्या हक्काचे कष्टाचे पैसे आपण संघर्ष करून मिळवून घेण्याच्यासाठी प्रयत्नशील राहावं, अशी सुद्धा मी विनंती जनता जनार्दनाला करतो आणि सरकारला सांगतो की लवकर पावलं टाकून ही जी प्रक्रिया आहे एम पी आय डीच्या कायद्यानुसार ती लवकर करावी आणि सेंट्रल रजिस्ट्रार कोऑपरेशनचे जे मिस्टर झा आहेत आणि त्याच्यावरचे त्यांचे खात्याचे मंत्री आदरणीय अमित शाह आहेत त्यांनी यात लक्ष घालावं आणि लवकर प्रशासक नेमून या बाबतीतली लवकरात लवकर लोकांचे पैसे त्यांना मिळवून द्यावेत, एवढीच रास्त अपेक्षा या निमित्ताने लोकप्रतिनिधी या नात्याने करतो.